हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही सगळे जाणार आहोत गोरक्षनाथ दर्शनाला, जे आहे नेवाशाजवळ. तर welcome to my next video.
मामीची गारू.
स्टार्ट करून द्यायचं स्टार्ट.
आता आयो आता कौन सा जादू, कौन सा जादू? गिली गिली छू. बरेच लांब आहे काय?
सत्तावीस किलोमीटर ना?
सत्तावीस.
मग डोंगर ते.
मला वाटलं सात.
सात कोण म्हणलं?
काय करणार? मला रुखल आवाज.
ट्रकला विचार.
माधुरी फोडू नको बा. ऐ,
नाही.
बर, पेरूच्या वाडीला कोण कोण गेलं का?
तू बेबी अजून कोण? हम्म.
बिल्ली.
बिल्ली.
हा बिल्ली होती आपल्यासोबत.
तिथे नव्हती का माणसं?
तिथं होती ना बिल्ली? आपल्या सोबत थोडी होती ती.
कोण कोण होता?
हा बघू.
मी एवढा मोठा
हे बघ, हे बघ, हे बघ, काय काय.
वाटत नाही असेल.
हे काय हे काय हम्म.
हा?
हे बघ,
लय पाणी असं.
थोडा हौसन घेतलाय, हौसन.
हे बघ हे.
झोपेत अजून.
फायनली आम्ही
तू नुसती हळूच फूक मार, बघ कसा गुदगुदी बघ बघ, आहे ना?
इथे. पार्किंगला गाडी लावली. आता आम्ही चाललो आहोत पुढे दर्शनासाठी.
कोणाचं पाहिलं?
मी पहिल्यांदाच आलेली आहे इथे, त्यामुळं मी होते एक्सायटेड थोडी की कसं असेल मंदिर काय, कारण पहिले कधी आलेलीच नाही मी.
कोण लावत असं? ए, भांडा आतमध्ये.
आणि आर्यन मुलांना घेऊन आलो फर्स्ट टाइम.
जाई. दीदी
जवळ कुठे ट्रिप काढायची तर नगरपासून खूप जवळ आहे हे. तर आमची स्टार्ट झाली आहे.
असं शेंड्यावर जाऊन बसलाय. छ्या.
तोडून फोडून उपयोग आहे. तरी मारण तरी काम होते तुला.
चारी धाम फिरलं, चारी धाम फिरलो, नर्मदा प्रदक्षिणा सुद्धा जाऊन आलो. इतकं फिरलेलो. चला, त्यामुळे तुम्हाला दम लागतो, मला दम लागत नाही.
सर फोनमध्ये चल ना मग तू इकडे.
आता वर मिलिटरीवाल्याने सगळे झाडं तोडले होते, हे भाकरी करायचं आहे.
वाटत नाही सत्यानाश असेल, कमी वाटत. होय वय कमी वाटते पण.
जे बाबा भाऊ होते ते होते नव्वद वर्ष की काय काहीतरी बोलले माझे मिस्टर.
तुटला आताच त्याचं इथं.
खूप वय आहे त्यांचं असं बोलले. आणि तेच त्यांना त्यांचे फ्रेंडही मिळाले. फ्रेंड म्हणजे जेव्हा ते नगरला ट्रेनिंगला होते तेव्हा त्यांच्याशी त्यांची ओळख झालेली, तर त्यांच्याशी त्यांचा गप्पा वगैरे झाला. आणि आम्ही काय त्याच्या मामाकडून वस्तू घेतलीच. त्यानंतर मग निघालो आम्ही पुढे जायला.
कोणाचं यांचं? आभाळ लई भारी दिसतंय फोन मध्ये. कुठे गेली माग? आयो आयो, आता तर खांद्यावर घेतलंय. अरे
आर्मीची ट्रेनिंग चालू आहे.
पप्पा पप्पा, अरे आर्मीत जाते ते बघ.
आता मला लागलं काहीतरी वस्तू घ्या.
मला वाटतं काय ती गेली ना छून पण. उचलून घ्यायला लागलं.
तुम्ही कुठे होत्या?
वरती गाड्या आहेत आता. अरे फोटो आला माझ, व्हिडिओ येतो चांगला. वाजली. मी कुठं नाही गेले ना पण मी तुझ्यासाठी इथंच थांबले ना. बघ बरं. शेट शेट शेट. थांबा थांबा. संपला. चला प्रसाद ठेवायला.
देवाला ठेवावं लागत ना, मी तर पहिलाच खातो.
ठीक आहे, जाऊ दे, चुकू नको. ठीक.
प्रत्येक मंदिरात कसं असतं प्रसन्न वातावरण, ते येऊन एकदम छान वाटत होतं. मध्ये गेल्यानंतरही खूप छान होतं.
फुलं देता हातात थोडे.
नक्की विजिट करा, खूप सुंदर आहे मंदिर आणि शांत आहे. रोजच्या धावपळीतून वेळ काढून एकदम शांत अशा ठिकाणी जायला खूप छान वाटेल आणि नेचरही खूप छान, वातावरण सगळ्या गोष्टी खूप सुंदर आहे तिथे. सो नक्की दर्शनाला जा, खूप छान वाटेल आणि मनालाही शांती मिळेल.
ते आवाज खणकतोय ना, म्हणून तिला मज्जा वाटते. बाय मला बाबा पडले असते. नाही वाचलं मी. शुभम आज.
दीदी, ए मला दीदी.
अरे तुझा चष्मा लाव, पप्पा बरोबर फोटो काढते मी. जा तुझा.
ते ठेवते सामान.
ओ खाली बसा ती, मग ती वर उभी राहू का?
मग काय सगळ्यांचं दर्शन झालं.
जिंगर.
त्यानंतर आम्ही काढले फोटोज,
ए जिंगर.
मस्त.
पहिले मामा आणि भाषी,
मकसद.
सरळ काढ ना, कधी बी
आमचा तर मस्त.
त्यानंतर
उचली ती फोन ते आडव करतात ढसर मार.
पाकडे.
बंद करा. असतो पाळल्यावर. कशात घ्यायचा हो? अहो कशात घ्यायचा? हा इथंच. त्यांना सोडून माझ्याकडे नाही येणार. इकडे बघ, माझ्याकडे बघ ना.
बस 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 बस, झाले तुला नवनाथ पावन झाले. चल ये खाली आता.
आता मला दे.
उंबूर पाहिजे अहो.
मल्हारच्या आजूबाजूला सगळे गोळका करून त्याच्याशी
जिंगर काय
सोडू द्या
खेळायचं म्हणत होते. तिथे छोटे छोटे मुलं होते ते.
मल्हार
त्यानंतर
मल्हार वर चढायचंय त्याला.
बघ ना पाय वर करतोय.
आम्ही निघालो.
माग बघा काय देवपूजा आहे ना.
त्यानंतर आम्ही निघालो परत जायला. खाली हळूहळू करत उतरत होतो.
मुख नाही बघायला.
तिथे गार्डन होतं. आर्या खूप हट्ट करत होती जायला, पण ॲक्च्युली आम्हाला होत होतं, आम्हाला वेळ होत होता, त्यामुळे मग आम्ही काही नाही नेलं तिला तिकडे. पण वातावरण, वेदर खूप सुंदर होतं.
अरे कुठे दिसा ना मला.
आणि अंधार पडायच्या अगोदर आम्हाला अजून एक येताना स्पॉट दिसलेलं.
हा
हा निघलं निघलं. कधीच काढायचा प्रयत्न, वरून निघलं पण खालून नाही निघलं ते.
आणि मग इथं तो ट्वेंटी रुपीजला. मग आर्या म्हणे मला हे पाहिजे मम्मा, ते पाहिजे.
हा
मग त्याची शॉपिंग केली. काय मल्हार आणि मल्हार
चालू झाले गाडी बघा. हा
मला फिरायचंय बाबा.
नाही घाटात घाटात तिकडं.
मल्हारला गाडी चालवायचं खूप आवडतं
अय गाठी आहे गाठी.
तर नाही व्हायचं रे.
आवडतं म्हणजे तिथे बसून फक्त स्टेअरिंग हलवायला
हम्म.
काही बारा रुपये किलो आहे, बावीस रुपये किलो आहे, आठ रुपये किलो.
त्याच्या मामाबरोबर बसतो असतो. तर नंतर आम्ही घेतला मक्काच्या कणसाचा आस्वाद.
बाजारात तुम्हाला तीस रुपये किलो दिले.
नाही, चाळीस आहे.
किती रुपये किलो आहे?
तीस रुपये किलो बाजारात.
चाळीस तीस आम्ही आणले होते चाळीस विकायला इथं हात
चाळीस तीस आम्हाला.
तुम्ही विकत आणता का तिकडून?
विक्रीवर. हे मार्केटून आण.
म्हणजे मार्केटमधून आणतात का?
हम्म.
एक खडी दोन दोन गोण्या आणतात ते एक एक.
आणि एक वेळेस माल नाही भेटला म्हणून आम्ही हात विक्रीवर आणले चाळीस रुपये
हा.
इथं गर्दी कधी असते मावशी?
किलो.
शनिवार रविवार.
शनिवार.
किती रुपये एक आहे?
आमुशाला.
आमुष्या, गुरुवार, पौर्णिमा.
हा.
आता सोमवारी तर फुल जत्रा आहे.
किलोत किती कणसं येतात?
दोन सहा तीन बसते मोठा झाल्या.
पाच सहा येत असतील. तीन का? मोठा लेकर.
ही अशी.
वाघ मारे ना.
एका याला तिखट नाही लावायचं ना
कोणाला
कोण खायचं?
तुला?
खाई ना चटणीला काय
तिखट खाईन ना मी.
याला हे खाते ना लेकर,
त्याला नाही द्यायचं. ऐ, मागायचं नाही अजिबात. ते खातो
पानचट असल्यावर ते पण नाही खायचं
त्याला नाही का कणीस खायचं असलं केळ फेकून देणार तो पासून माझ्या शंभर टक्के.
नाही का? हा पैसे झाले बरं का.
लय हुशार आहे
हे काय म्हणते ते खालून ते हे दे.
ये.
मकाच.
पण एकच दुकान होतं मालो.
ए नाही नाही, त्यापेक्षा आम्ही सोमेश्वरवरून
आपण असंच
हळू हळू मग एकमेकाच बघायला लागले.
आणलेलं भारी होतं ना.
लय झाले.
ब- आम्ही दोघांनी आणलं.
गॉगल गॉगल कुठे रे?
पहिलं आमचंच होत.
तुमच्याकडे दिला ना?
नाही रे कुठं? करण इकडं तुमचे बारावर होतं का?
कोणाकडे दिले मी गॉगल?
नाही खाली.
गाडीत ठेवला असेल तोडता.
इकडे पण लय झालं.
गॉगल कोणाकडे दिले ना?
तू बसवायला घेतला माझ्याकडून गाडीत हिच्याकडे.
कोण दिला? काय सांग ना मग.
अगं जोरात बोल ना, सगळे विचारतात का?
शूटिंग झाली का तुझी?
हा हा
चला दे इकडे त्याला, मला बघू चला मला
तू खात नाही का?
उपवास आहे रे.
उपवास आहे ना.
चालतं का?
नाही.
नाही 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 उपवासाला नाही. <laughs> कसा विचारतोय.
चालतं का? चला चला. अरे अरे ते घेऊन काही नाही खायचं नाही का?
अय मॅकलोडगंजला असले दगड होते विकायला.
ते बाय तिकडे माग.
घेणारे लोक घेत येतात
आमच्या डोंगराकडे लई अशी.
म्हणून म्हणते गरम आहे म्हणून तुला दिलं नाही ना मी.
मम्मी असे असे दगड
हा चल आता.
घेऊ का मम्मी एक मी?
हा घे, खिशात ठेव, खिसा आहे तुला. आणि चल.
अजून एक घेऊ का?
बास बास, दगड गोळा करायला आली का तू?
नाही, अरे मी धरणार नाही.
टाकू नको, टाकू नको फक्त. नाही तर मोबाईल धर, धर मोबाईल पकड.
तू धर, तू धर फक्त.
मी तू कार्टून लावून देईन त्याला, पकड लवकर.
तरी कमी गवत याला
मम्मी मला मला मूवी बघायची आज भूताची. मम्मी अशा दगड असतात ना, तर पिवळे असते.
मार खायचा वाटतं तुला. चल गे. हा चल तू चल.
त्याच्या खाली माझ्या पैसे नाही आणि तिच्या मूवी दाखल ना. ओके, मोबाईल नीट धर.
अरे असं धरते मी.
असा
पडल्यावर
असा हातावर टेकीलाय फक्त. देणार आहे खायला.
ते असते मम्मी.
माग बघू, वळू वळू बघतोय शुभम.
अहो ते काय रोड होता ना, ते खणलाय रोड, खणलाय रोड तिथं रोड होता. फिरायचं नाही होती, वेन्यू होती, वेन्यू रील बनवताना रिवर्स घेतली तीच ना,
रिवर्स पुढे गेले
गोल गोल फिरीत होता. गेले म्हणजे डायरेक्ट ते आरू आरू मागे चल, मागे चल लवकर आहे.
तुमच्या काय आहे बस.
चालेल का?
हा ब्लॅक स्प्रे असतो का? ते उरलेले उरलेले जाते ना सत्यानाश होऊन.
हा दिसत नाही रे फोटो.
थांबा,
परत एक
तीन घेतलेत.
छान आहे, छान आहे. बस झालं, बस झालं.
चक्राला आमच्याकडे
ते बी दोन दोन.
ब्रेक ब्रेक दिला होता
मी घेईन ना मला नवीन आता परत. होय आरू, मी नवीन घेऊ ना. चालतं सगळं नाही का?
बस चल आरू, चला आपला
खाता खाता
नाही का तो हात तिचा
शाबास, कस काय
नाही का?
जिल्हा होता.
लहानपणी का?
हा तसं लहानपणी
हा द्या.
आर्याने केली तिथे मोकळ्या रोडवरती रनिंग.
तू काढतो लगेच.
कडक पलटी
धर
ती आणि तिचा मामा
बोलते आरू
साईडला बघ.
मस्ती करायला हवं त्यांना फक्त, मग काय running.
Ready set go go ready
काय पळत
बस. तुला दाखवतो ना, नादी लावतो ना.
नाही पण तरी जास्त बाहेर ना काढू.
हे बघ ना, ते ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
आता काढ.
अय्यो भुरगाडी.
भुईमुग आहे काय हो?
नाही रे,
मुग मुग
सोयाबीन आहे का?
मूग आहे, मूग मूग.
मुग सोयाबीन.
मूग मूग.